रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समिती सोलापूरच्या आवाहनानुसार दिनांक 29 जून 2024 रोजीच्या मेळाव्यात घेतलेल्या निर्णयानुसार दिनांक 3 जुलै 2024 रोजी सोलापूरच्या 4 हुतात्म्यांना अभिवादन करून रिक्षा चालकांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाला. या मोर्चाच्या अग्रभागी कॉम्रेड आडम मास्तर, रियाजभाई सय्यद, प्रकाश आळंदकर, अजीज खान, कॉम्रेड सलीम मुल्ला, प्रदीप शिंगे यांनी नेतृत्व केले. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत होऊन विविध संघटनेच्या प्रमुख नेत्यांनी आपले मत व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना प्रदेश वाहतूक महासंघाचे अध्यक्ष रियाज सय्यद यांनी 21 मे 2024 रोजी संगणकीय प्रणालीवर दंडाची आकारणी सुरू झाल्यानंतर सदरची बाब ही रिक्षा चालकांना माहीत झाली आणि एकच गोंधळ निर्माण झाला. रिक्षा फिटनेसकरिता असलेली 600 रुपयांची ही विलंब शुल्कासह हजारो रुपयात जाऊ लागल्याने एकच खळबळ निर्माण झाल्याने सर्व संघटनांनी शासनास निवेदन करून सदरची कारवाई ही अन्यायकारक असल्याने ती रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली. राज्याचे परिवहन आयुक्तांनी याविषयी बैठक घेऊन शासनास कळविण्याचे आश्वासन देऊन आपले हात झटकले म्हणून सर्वसमावेशक विचार करून सर्वसंमतीने 29 जून 2024 रोजीच्या मेळाव्यात निर्णय घेतल्याप्रमाणे आज मोर्चा काढत आहोत. जर मागणी मान्य नाही झाली तर 16 जुलैचा कार्यक्रम केल्याशिवाय रिक्षा चालक स्वस्थ बसणार नाही. प्रमुख वक्ते म्हणून प्रकाश आळंदकर यांनी शासनाचे वाहतुकीबाबतचे धोरण हे मोठ्या वाहनाच्या व्यवसायावर करत असल्याने तुलनेने व व्यवसायाने छोटे असलेले रिक्षाचालक यामध्ये भरडले जात आहेत. मागील आंदोलनाची आठवण करून देत रिक्षाचालक एकदा जिद्दीला पेटला तर तो आपली मागणी केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही, हा इतिहास असून परत एकदा नवीन इतिहास घडविण्यासाठी सज्ज होण्याचे आवाहन केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात कॉम्रेड आडम मास्तर यांनी रिक्षा चालकांची परिस्थिती कथन करत अनेक मोठ्या मोठ्या उद्योगपतींना करोडो अरबो रुपयांची कर्जमाफी शासन देत असताना मात्र दिवसाचे 12-12 तास इमाने इतबारे राबवून अहोरात्र प्रवासी सेवा देणाऱ्या रिक्षा चालकांना फिटनेससाठी दररोज 50 रुपये प्रमाणे दंड आकारून आर्थिक पिळवणूक करत आहेत. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे अजितभाऊ कुलकर्णी, जमीर शेख व सीटूचे राज्य सचिव युसुफ शेख मेजर यांनी उपस्थित राहून आपला पाठिंबा व्यक्त करत रिक्षा चालकांच्या या आंदोलन प्रसंगी त्यांच्या समवेत सहभागी होण्याचे आश्वासन दिले.
50 रुपये दंड बंद करा. अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे मागतो आमच्या हक्काच्या, अरे मागतो आमच्या कष्टाच्या. जुलमी दंड बंद करा, जुलमी दंड बंद. कृती समिती जिंदाबाद, वाहतूक संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. कोण म्हणतो करणार नाही? केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो करणार नाही? केल्याशिवाय राहणार नाही. अरे मागतो आमच्या
रिक्षा चालकाविरुद्ध निर्णय लागला आणि परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढलं, ज्या रिक्षाचं फिटनेस नसेल त्यांना दररोज 50 रुपये दंड आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर 16 सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे. 3 लाखाची रिक्षा दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडणं, वरनं या सगळ्या बाकीच्या गोष्टी 150-200 रुपये मिळणं मुश्किल आहे. त्यात 50 रुपये दररोज दंड घेतलं तर हा रिक्षावाला जगणार कसा? आज जवळजवळ 16,000 रिक्षापैकी 6,000 रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ 60, 70, 80 जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ.